नमस्कार फ्रेंड्स, तर हा आहे बघा माझा गोलमधून मी बदाम शेपमध्ये केक बनवला आहे आणि सिंपल असे डेकोरेशन करते. तर हे एका मिस्टरांनी त्यांच्या बायकोच्या बर्थडेला बघा केक सांगितलेला, पायनॅपल फ्लेवर होता पण त्यांना रेडमध्ये करून हवा होता आणि त्यामुळे मी त्यांना रेड आणि व्हाईट असं डेकोरेशन करून दिले बघा. त्यांना खूप आवडला केक, त्यांचा रिप्लाय पण आला तसा. आणि हा बघा त्याचं असं साधं सिंपल असं डेकोरेशन केलं आहे मी, जास्त काही क्रीम वगैरे पण व्हायला नको म्हणून असं सिंपल डेकोरेशन करतो आहे. आणि एकाच नोझलने केलं आहे बघा मी, स्टार नोझलने, आणि त्याच्यावर सगळं आता डे डेकोरेशन करून घेणार आहे. आणि नंतर फॉग बॉलनेच त्याला कवर केले आणि एका पायपिंग बॅगमधला छोटासा कट देऊन त्याच्यावर हार्टचे असे थोडे पॉईंट देऊन घेतल्यात आहे त्यामध्येच आणि त्याच बजेटमध्ये काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे मी. बघा मी बाजूनं पण हार्ट करते. हे बघा असे सिंपल असे हार्टने मी तो केक कवर केला आहे. आणि मला असं मध्ये रिकामी जागा वाटत होती म्हणून मी ते मध्ये पण हार्ट करून घेतल्यात छोटे छोटे. खरं तर हार्ट शेप करायला थोडा वेळ लागतो राऊंड शेपपेक्षा, पण तशी रिक्वायरमेंट असेल तर करून देणं आपलं काम असते, कारण आपलं त्याच्यासाठी तरी आपण ऑर्डर घेत असतोय आणि त्यांना जशा हव्या तशा टाईपमध्ये ऑर्डर करून देणं आपलं कामच आहे. त्यामुळे मी राऊंड शेपमध्ये होता केक आणि त्याचा मी हार्ट शेपमध्ये कन्वर्ट करून दिला आहे. याचा जर का फुल व्हिडिओ बघायचा असेल तर मी तो पण एक दिवस अपलोड करीन नक्की. हे बघा त्याच्यावर बायको असं नाव मी लिहिले, त्यांना तसं करून पाहिजे होतं नाव टाकून तिच्या मिस्टरांना. आणि हे आमच्याच गावातली ऑर्डर आहे, कोमल गुरव म्हणून तिचा बड्डे होता आणि तिच्या मिस्टरांनी ऑर्डर दिलेली. किती जरी संपत आलं तरी असं वाटतं काहीतरी अजून करावं, काहीतरी अजून करावं. थोडंसं बघा मी त्याच्यावर रिकामं दिसत असेल तर ॲड करतोय.
हे बघा, आता ह्या बाजूनं पण मी कवर करून घेतले हार्टनं. आणि मधून चेरी लावून घेऊन त्याचं डेकोरेशन केलेलं. आणि हे बघा त्याचं फायनल.